नमस्कार. तर आज आपण ना मस्तपैकी अशी छान चटणी बनवणार आहे. तर ती चटणी खमंग असणार आहे आणि चटकमटक असणार आहे. तर हे याला आंबाडी म्हणतात, लाल आंबाडी म्हणून. तर याचे मी आतल्या बिया वगैरे छान काढून घेतलेल्या आहे आणि हे मी बीट घेतलेलं आहे सोबत, कारण बीट तसं नाही खाल्लं जात ना, तर थोडंसं मी चटणीमध्ये टाकणार आहे. तर चला आपण करूया. तर आता मी त्याच्या सर्व आतल्या बिया वगैरे सर्व काढून घेतलेल्या आहेत छान. आणि नंतर फक्त ज्याच्या पाकळ्या असतात ना लाल लाल, फक्त आपल्याला त्याची चटणी बनवायची आहे. तर ही चटणी म्हणजे मी असे थोडंसं आता ह्या छान निवडून वगैरे घेतलेलं आहे. आणि जे आपलं बीट होतं ना त्याचे साल व काढून त्याचे आता आपण त्याला किसून घेणार आहे छान. तर जाड बारीक कसंही घेतलं चालते, कारण आपण हे आता मस्तपैकी शिजवूनच घेणार आहे त्यामुळे. तर मस्त आता गॅसवर आपण तेल ठेवूया आणि तेल ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकून आपण मस्तपैकी त्याला फोडणी, कारण आपण हे आंबटगोड चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी आता मी म्हणजे कढईमध्ये थोडंसंच तेल टाकलं, जास्त तेल टाकायचं काम नाही आहे, फक्त जिरं मोहरी तडतडील ना एवढंच फक्त तेल टाकायचं आहे. थोडंसं जिरं आणि मोहरी टाकलेली आहे आणि ती छानपैकी अशी तडतडली आहे. आणि त्यात थोडंसं आपण तिखट मीठ पण टाकणार आहे, पण मी ते नंतर टाकणार आहे, कारण अगोदर ठसका होईल. आणि आपल्याला याला फोडणी म्हणजे फक्त आपली चटणी जळू नये म्हणून तेवढ्यापुरतं करायचं आहे त्याला आपल्याला. तर अशापैकी मस्त आपण आता हे छान शिजवून घेणार आहे. तर त्यात थोडंसं मी आता नंतर तिखट आणि एवढंसं मीठ टाकलेलं आहे. तर हे आपण टाकून आणि त्याच्यात थोडंसं बीट वगैरे टाकून आपण ते सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण अशाच नवनवीन रेसिपीज म्हणा किंवा अलग अलग व्हिडिओ म्हणा हे तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता मी त्याच्यामध्ये जे बीट आपण खिसून ठेवलं होतं ना आता ते टाकणार आहे आपण, कारण बीटनं रक्तवाढीसाठी खूप चांगलं असते, पण त्याला थोडीशी चव नसल्यामुळे आपण लवकर खात नाही ते. त्यासाठी असं कोणत्याही पदार्थामध्ये थोडं थोडं ते वापरून त्याचं आपल्या म्हणजे सेवनामध्ये गेलं पाहिजे म्हणून वापरत राहायचं. नाहीतर नुसते या आंबाडीच्या पाकळ्यांचीसुद्धा चटणी सुंदरच होत असते. तर याची भाकरी पण करतात, पण मी आता सट चटणी केलेली आहे. आता एखाद्या वेळेस मी तुम्हाला त्याची भाकरी पण दाखवेल. या लाल आंबाडीची पण भाकरी असते आणि याचे जे पानं असतात ना या झाडाचे, तर त्याची पण भाकरी असते. तर अशा प्रकारे मस्त आपण शिजवून घेतले. त्यानंतर आपण आता साखर, आता इथं आपण साखर किंवा गूळ दोन्ही पण टाकू शकतो, पण मी आता म्हणजे साखर टाकलेली आहे, कारण साखरेची पण छानच लागते. तर मिक्स केल्यानंतर ना याला थोडंसं असं साखरेचं पाणी सुटत असते. तर आता याला मी छान हलवून वगैरे ठेवते. आणि तुम्ही म्हणजे आणखी माझ्या म्हणजे व्हिडिओमध्ये काय पाहायला आवडेल तुम्हाला, म्हणजे कोणत्या रेसिपीज आवडतील किंवा माझं टेलरिंग काम आवडेल की आणखी माझं घराची साफसफाई आवडेल किंवा घराचा टूर आवडेल, नक्की नक्की मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्यानुसार व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता मी म्हणजे हे तुम्हाला गाजरं दाखवत आहे ना, तर आता याचा मी शिरा करायचा आहे मला, तर हा मी आता उद्या वगैरे दाखवेल तुम्हाला, कारण मुलीसाठी शिरा पण पाठवायचा आहे. त्याला हलवा पण म्हणतात आणि शिराही म्हणतात. तर अशा प्रकारे मस्त आपण आता ही चटणी शिजवून घेतलेली आहे. तर हीच आहे ना, तर असे आपल्याला टेस्टिंगसाठी पण किंवा मग पोळीसोबत आणि गोडदशमीसोबत पण छान लागते. गोडदशमी म्हणजे आपली गंगाफळ, काशीफळ जे असते ना त्याच्यासोबत. तर आता मी थोडीशी त्याला पुन्हा एकदा टेस्ट करून बघते एकदा, तर खायला खूप टेस्टी लागते. तर थोडंसं त्यामध्ये ना मला थोडीशी साखर कमी वाटली म्हणून मी थोडीशी साखर ॲड करणार आहे. तर आंबट गोड म्हणजे छान लागत असते ती, पण तशी जास्तच आंबट वाटली मला, म्हणून त्यातमध्ये आपण आता साखर टाकणार आहे थोडीशी. आणि तुम्ही तुमच्या इकडे याला आंबाडीला नक्की काय म्हणतात हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर आता त्यात आपण आणखी दोन चमचे साखर टाकून घेतलेले आहे. आता छानपैकी मस्त हलवून घेऊ याला आपण. आणि आता आपण साखर जास्त खात नाही म्हणा, कारण काही काहीच पदार्थामध्ये पण एखाद्या वेळेस चालून जाते, कारण साखर जास्त खायला नको असते. पण ठीक आहे, आता याला थोडंसं आपण शिजवून घेऊ आणि नंतर मग आपण छान याला एखाद्या चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये आपण याला भरून ठेवू. तर आता आपली चटणी मस्तपैकी तयार झाली आहे. आता ही मला मी याला मस्त चिनी मातीच्या एका बरणीमध्ये भरून ठेवते. आपण थोडंसं याला थंड होऊ दिलं अगोदर आणि नंतरच भरायचं, कारण गरम गरम काचेची बरणी किंवा ह्यामध्ये चिनी मातीच्या बरणीमध्ये थोडंसं फुटायची भीती असते. मी थोडंसं कोमट होऊ दिलं, कारण आता थंडीचे दिवस आहे, ताबडतोबच होतात हे. तर चला बाय.